ऐका भगिनींनो कहाणी मंगळागौरीची आटपाट नगर होत तिथं एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी अलख म्हणून पुकारा वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अलख म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा झोळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागवला मूल बाळ होणार नाही असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोवांनी उशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खण देवीचं देऊ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं वाणी रानात गेला घोडा आडला तिथं खंडलं देऊच देवीचं देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे जडितांचे खांब आहेत माणकांचे कळस आहेत आत देवीची मूर्ती आहे मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदारं आहेत गुरढोरं आहेत धनद्रव्य आहे पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे ग देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते अल्पायुष्य पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुष्य घेतलास तर जन्मांध होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्याने अल्पा युशी पुत्र मागितला देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा तिथं एक गणपती आहे त्याच्या त्याच्यामागं आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोनदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यवाह होईल असं सांगितलं नंतर देवी अदृश्य झाली देवळामागं गेला गणपतीच्या दोनदावर पाय दिला झाडावर चढला पोटभर आंबे खाल्ले मोठभर घरी नेण्याकरिता घेतले खाली उतरून पाहू लागला तो आपला मोठेत आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आलं बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसामासी गर्भ वाढू लागला नवमास पूर्ण झाले वाण्याची बायको वाळंटीण झाली मुलगा झाला उभयताना मोठा आनंद झाला दिवसाभासी वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठवले मामा भाचे काशीस जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुलं खेळत होती त्या एकमेकींच्या भांड त्या एकमेकीचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय रानद्वाड आहे काय रानद्वाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळारोरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी रानड होणार नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्याच्या मनात आलं हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथं त्यांनी मुक्काम केलं इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाचे वेळेस नवरा मुलगा बांदा झाला मुलीचे आईबापांना पंचायत पडली पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल त्यांना पुढं करून वेळ साजरी करून म्हणून धर्मशाळा लागली मामाबाच्याचे दृष्टीच पडले मामापासून भाग लावलं उभय त्यांना गौरी हारापाशी निजवलं दोघं झोपी गेली मुलीला देवीनं दृष्टांत दिला अग मुली तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल त्याला पिण्याकरिता दूध ठेव एक कोरा करा एक कोरा करा जवळ ठेव दूध पिऊन सर्प करा शिरे आमच्या चोळीनं तोंड बांधून टाक सकाळी उठून खाईला ते वाण दे तिने सर्व तयारी केली दृष्टांताप्रमाणे घडून आलं काही तिचा नवरा उठला खूप लांबडी घडू लागली लाडू खायला गेले फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली पहाटे उठून ताट घेऊन बिघाडी केला मामा बाजे मार्गस्थ झाले दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वाण दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईनं कन्याच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आणले ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी आजबरोबर खेळत नाही रात्रीची लाडवांची व अंगठीची कोण कधी पटेना आई बापांना पंचायत पडली हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे आईने पाणी घालावं भावांनी गंध लावावं आणि बापानं विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन इकडे मामा भाचे काशीच गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचं युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर तेथे अदृश्य झाले भातचा जागा झाला तसा आपल्या मामां सांगू लागला मला असं असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरचं विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथं जेवायला जा ते म्हणाले आम्ही पराना घेत नाही दासींनी यजमानाने सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदरा घरी नेलं पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं नवऱ्यानं अंगठी ओळखली आई आईबापांनी विचारलं तुझ्याजवळ खूण काय त्यानं लाडवाचं ताट दाखवलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाबाचे सून घेऊन घरी आले सासूनं सुनेचे पाय धरले तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाले तिनं सांगितलं मला मंगळागौरीचं व्रत असतं ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घरची दारची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं मंगळागौर तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आमा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण